शिरपूर शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसून येत आहे. यातील काही चोरीचे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश देखील आले, मात्र बरेचसे गुन्हे अद्यापही उघड झालेले नाही. त्यामुळे शिरपूर शहरातल्या चोरीच्या घटना रोखण्यात शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर परदेशी अपयशी ठरताय का, असाच काहीसा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. सातत्याने वाढणाऱ्या चोरीच्या घटनांमध्ये नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नुकत्याच मध्यरात्रीच्या सुमारास शिरपूर शहरातील शिरपूर फाट्याजवळ निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सलग तीन शोरूम फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Khandesh tractor showroom, Akash Suzuki showroom आणि विमलनाथ शोरूम या तिन्ही ठिकाणी चोरट्यांनी कुलूप तोडून व शटरचे लॉक तोडून आत प्रवेश केला. या प्रकारामुळे शहरातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी प्रथम खानदेश ट्रॅक्टर शोरूमच्या मागील बाजूने दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर जवळच असलेल्या आकाश सुझुकी आणि विमलनाथ शोरूममध्ये अशाच पद्धतीने चोरीचा प्रयत्न करण्यात आला. शोरूममधील रोख रकमेसह काही किरकोळ साहित्य चोरीस गेले असल्याची माहिती मालकांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तिन्ही शोरूमची पाहणी करून परिसरातील व शोरूममधील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. प्राथमिक तपासात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये स्पष्टपणे दिसून आले असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू करण्यात आला असून लवकरच गुन्हेगारांना अटक केली जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान एकाच रात्रीत तिन्ही शोरूम फोडल्यामुळे व्यापारी वर्गाचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या वेळी शहरात गस्त वाढवावी, पोलिसांनी पेट्रोलिंग अधिक कडक करावे, अशी मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी डोके वर काढल्याच्या घटना समोर येत असल्याने नागरिक आणि व्यापारी वर्गांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. या घटनेमुळे शिरपूर शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलीस प्रशासनासमोर चोरट्यांना गजाआड करण्याचे आव्हान उभे टाकले आहे. सध्या पोलिसांनी परिसरात नाकाबंदी करून संशयितांची कसून चौकशी सुरू केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Shirpur.